नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण राकेशने ज्या गुंडाकडून पैसे घेतलेले आहेत तो वसुली गुंड जो आहे त्याने राकेशला आता फोन केलेला असतो आणि तो राकेशला पैसे मागत आहे. आणि त्याचवेळी राकेशने अंजलीला जे खोटं कारण सांगितलेलं आहे ते तर खूपच भयानक आहे. पण राकेश जेव्हा त्या गुंडाला पैसे द्यायला जातो तेव्हा मामा सुद्धा राकेशचा पाठलाग करत गेलेला आहे आणि मामाने राकेशचं हे सत्य समोर आणलेलं आहे की राकेशने जे कर्ज केलेलं आहे तो गुंड राकेशच्या मागावरती आहे. त्यानंतर राकेश ईश्वरीच्या घरी जाणार आहे. इकडे अंजलीला त्याने औषध दिलेलं आहे आणि ईश्वरीच्या घरी जाऊन ईश्वरीवरती तो जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा मात्र ईश्वरीने रणरागिणी म्हणून राकेशची जी धुलाई केलेली आहे ती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर राकेशची दुखरी नस अर्णव आणि मामाच्या हाती लागणार आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ईश्वरी मात्र भयानक अशी चिडलेली आहे, कारण राकेश ज्या पद्धतीने तिच्याशी वागत आहे, राकेशचं जे वागणं आहे ते मूर्खपणाचंच आहे. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी यांची लव्ह स्टोरी खुलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अर्णव हा ईश्वरीच्या माहेरी येऊन राहिलेला आहे. ईश्वरीच्या आईबाबांची अॅनिव्हर्सरी आहे. अॅनिव्हर्सरीचं छान असं सेलिब्रेशन सुरू करायचं आहे. त्यासाठी जी तयारी करायची ती सगळी तयारी अर्णव आणि ईश्वरी दोघंही करत असतात. ईश्वरी येते आणि मग ती सांगू लागते की नमुताई, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करायच्या आहेत. तेव्हा मात्र ऑलरेडी अर्णवने नम्रता आणि त्याचबरोबर आईसोबत ह्या सगळ्या गोष्टी तिथे डिस्कस केलेल्या असतात, ज्याबद्दल ईश्वरीला काहीच माहिती नसतं. परंतु ईश्वरी येते आणि नमुदा नमुला सांगू लागते की आत्ताच्या आत्ता घे, मी सांगते तुला यादी काय करायची ती. आता तसं म्हटलं बरोबर ईश्वरीने सांगितले की म्हणून नमू लिहायला घेते, परंतु अर्णवने ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टी इकडे ईश्वरीने सांगितलेल्या असतात. अगदी साधं फुलांचं असं डेकोरेशन करायचं आहे, त्याचबरोबर बाबांना काय आवडतं, केक सुद्धा घरी बनवलेला रव्याचा केक, त्यानंतर शेवटी जुनी गाणी लावायची आहेत आईबाबांच्या आवडीची, ह्या सगळ्या गोष्टींचं डिस्कशन सुरू असतं. तर ईश्वरी पुन्हा विचार करू लागते की हे सगळं तर माझ्या मनात होतं, परंतु या सगळ्या गोष्टी अर्णव सरांना कशा कळल्या, अर्णव सरांना कसं काय समजलं? आता मग ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं एकमत तर होत असतं, परंतु ईश्वरी मात्र अर्णवला त्रास द्यायचा अजिबात सोडत नाही. ईश्वरी म्हणते की आता अर्णव सरांनी मीच बनवलेली कढी खाल्लेली आहे आणि तरीही इथं घरी असताना कधी नावजत नाहीयेत आणि इथं मात्र आईने बनवले म्हणून प्रत्येक वेळेस वाहवा करत आहेत आणि माझ्याशी चुकीच्या पद्धतीने वागत आहेत. आता मात्र तिला खूप राग आलेला असतो आणि मग ती मात्र ठरवते की काहीही झालं तरीही आज शांत राहणार नाही. आणि मग ईश्वरी रात्रीच्या वेळी नागिन डान्स करायला सुरुवात करते आणि मग अशा पद्धतीने तिने डान्स करत असते की अर्णव सुद्धा घाबरून गेलेला असतो. आणि त्याचबरोबर त्यानंतर तोंडावरती शाल घेतलेली असते आणि पुन्हा अर्णवला धमकवण्याचा प्रयत्न करत असते. अर्णव बिचारा घाबरून जातो. त्यानंतर ईश्वरी ज्या पद्धतीने हे सगळं करत असते आणि म्हणते की तुम्हाला आमच्या घरचा पाहुणचारच हवा होता ना, मग मी देते तुम्हाला पाहुणचार, असं म्हणत ईश्वरी इकडे अशा पद्धतीने गोंधळ घालायला तयार झालेली असते. तर राकेशने आता दूध बनवलेलं आहे, त्या दुधामध्ये औषध टाकलंय आणि तो म्हणतो की काही झालं तरीही अर्णव आणि ईश्वरी या दोघांना मी सुखात राहू देणार नाही. आता एका फोनवरती ते दोघंही धावत इकडे येणार आहेत आणि सगळं सत्य समोर येणार आहे असं त्याला वाटत असतं, कारण त्या दोघांना मी एकत्र कधीच राहू देणार नाही असं त्याने ठरवलेलं असतं आणि म्हणूनच तो मुद्दामच अंजलीला तो औषध द्यायचं ठरवतो. परंतु मामाला ऑलरेडी अर्णवने फोन करून सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीही ताईला त्या राकेशपासून सांभाळून ठेव, ताईला त्याच्याकडून कोणतीही इजा पोहोचता कामा नये. त्याने काही ताईला खायला देण्याचा प्रयत्न केला तर कोणतीच गोष्ट खायलाही त्याला देऊ तिला देऊ नकोस, कारण तिला तसं बजावून सांग असं मामाने ऑलरेडी मामाला ऑलरेडी अर्णवने सांगितलेलं असतं. इकडे राकेश अंजलीला गंडवत असतो, तिला म्हणत असतो की मला काही पैसे हवे आहेत आणि पाच लाख रुपये अमाऊंट आहे. मागच्या वेळेस एका क्लायंटला त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीच्या वेळेस अचानक इमर्जन्सी आली होती आणि मग मी मात्र तिला ते त्या क्लायंटला दुसऱ्याकडून घेऊन पैसे दिलेले होते, पण आता ज्याच्याकडून मी घेतलेले होते त्याला ते पैसे परत करायचे. आता अंजलीचे अकाउंट तर फ्रीज केलेले आहेत अर्णवने, त्यामुळे अंजलीच्या अकाउंटला पैसेच नाही आहेत. ती म्हणत असते की त्याच्याकडून मागून घ्या, परंतु त्याच्याकडून कशी मागणार, कारण त्याला पैसे मागितले तर तो देणार नाहीये हे चांगलंच आता राकेशला माहिती आहे आणि म्हणूनच राकेश ते पैसे मागायचं नाही असं ठरवतो. मग अंजली म्हणते ठीक आहे, माझ्याकडे आहे एफ डी, ती मी मोडते आणि तुम्हाला देते. आता अंजली एका सेकंदात तयार झालेली असते आणि त्याचबरोबर जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा घडत असतं त्याच वेळेस इकडे राकेश म्हणतो की चला, ही बावळट बायको जोपर्यंत माझ्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत पैशाचा पाऊस असाच पडत राहणार आहे. परंतु मामा म्हणत असतो की नक्की काय आहे, ह्याची कोणती दुखरी नस आहे ते सगळं आपल्याला कळलं पाहिजे असं म्हणत मामाने बारीक लक्ष ठेवलेलं असतं. त्याच वेळी इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा अंजलीला तो सांगत असतो, अंजलीकडून पैसेही घेतो आणि मग मात्र आता तो पैसे द्यायला त्या गुंडाकडे जाणार असतो, कारण ते पैसे जोपर्यंत त्या बाबूभाईला देत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी अशाच चालत राहणार आहेत हे मात्र तेवढंच असतं. इकडे आता अर्णव त्याचबरोबर नमू या दोघींचीही टीम झालेली असते आणि त्याचबरोबर जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र इकडे नमू आणि अर्णव छान अशी तयारी करत आहेत. ईश्वरीला एकटं पाडलेलं आहे आणि ईश्वरी मात्र अर्णवला म्हणत असते की अर्णव सर, हे सगळं काय आहे? तुम्ही माझ्या आई बाबांचं घर आहे, हे माझं घर आहे आणि इथं येऊन तुमचे लाड होत आहेत. तुम्हाला सगळं काय हवं नको ते पाहिलं जातंय. माझ्या बाबतीत कोणी काहीच विचार करत नाहीये. तेव्हा आईला पण ती म्हणत असते की आई, तुला ना आता माझ्याबद्दल काहीच वाटत नाहीये, कारण काहीही झालं तरीही हे सगळं जे काही घडत आहे ना ते वेगळं चाललेलं आहे. मला हे अजिबात पटत नाहीये, कारण तुला प्रत्येक वेळेस अर्णव सरांबद्दलच वाटत असतं. तू आजकाल माझ्याकडे दुर्लक्ष करते. ईश्वरी मात्र जलस होत असते. आई तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता राकेश जेव्हा अंजलीला दूध देणार असतो पण त्याला तेवढ्यातच फोन येतो तो म्हणजे त्या गुंडाचा, आत्ताच्या आत्ता पैसे हवेत म्हणून. मग राकेश अंजलीला तो दुधाचा ग्लास देतो आणि सांगू लागतो की हे घे, आणि मग तो तिथून जातो. अंजली तो दुधाचा ग्लास हातात घेतलेला असतो आणि तेवढ्यातच इकडे राकेश तिथून निघून गेलेला असतो आणि मामा एकदम जातो आणि तो अंजलीच्या हातातला दुधाचा ग्लास ढकलून देतो. तेव्हा अंजली म्हणते, अरे मामा असं का केलंस तू? मामा म्हणतो, अगं सॉरी आज चुकून अंजली, अर्णवचा फोन आलेला ना म्हणून मी आलेलो होतो. तेव्हा मात्र आता अंजली म्हणते, काय म्हणत होता चिंटू, मिटलं का त्यांचं भांडण? तेव्हा मामा सांगू लागतो की हो, त्यांच्यातलं भांडण मिटलेलं आहे आणि त्याचबरोबर हे सगळं जे काय आहे ना तेही मिटलेलं आहे आणि तिथे छान अशी तयारी सुद्धा सुरू झालेली आहे, कारण दोघंही खूप छान पद्धतीने ईश्वरीच्या बाबांच्या आणि आईच्या अॅनिव्हर्सरीची छान तयारी करत आहेत. तेव्हा अंजली म्हणते, खरंच ही गोष्ट खूप चांगली आहे असं म्हणत अंजली सुद्धा आता तिथं बोलत असते. त्याच वेळी इकडे नमू तिथं घरी असते, अर्णवशी बोलत असते. अर्णवला सांगत असते की इशूला अशीच वागत असते, आपण ना तिची मजा घ्यायची आहे असं सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि त्याच वेळी ईश्वरी मात्र घाबरलेली असते आणि ईश्वरीच्या डोक्यात वेगळंच सुरू असतं, कारण कोणत्याही क्षणी हा जो माणूस आहे तो इथे येऊ शकतो आणि गोंधळ घालू शकतो. ही गोष्ट ईश्वरीला चांगलीच माहिती आहे, कारण काहीही झालं तरीही ईश्वरीला हे चांगलंच माहिती आहे की तो राकेश कोणत्या थराला जाऊ शकतो आणि त्याला कशी अद्दल घडवायची याचा विचारही ईश्वरीच्या डोक्यात सुरू असतो. आणि इकडे राकेश अंजली त्यांच्या बाबतीत काही चुकीचं तर करणार नाहीये ना, हे सुद्धा तिच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. ती म्हणत असते की काय करू मी, अर्णव सरांना कसं सांगू की तिकडे अंजलीताईंचा जीव धोक्यात आहे आणि मग अंजलीताईंच्या मदतीला आपल्याला गेलं पाहिजे असं ती म्हणत असते. तेव्हा मात्र इकडे आता पाहायला मिळतं की राकेश म्हणत असतो की चला आता इकडे अंजलीचं काम केलेलं आहे आणि आता त्या गुंडाचे पैसे द्यायचे. मग इकडे अर्णवला ती विचारू लागते तेव्हा अर्णव ईश्वरीला सांगू लागतो की हे बघ मी सिंदूर, मी मामाला फोन केला होता आणि ताई व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आणि तो राकेश कुठेतरी बाहेर गेलेला आहे. आता तर ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते काय? मग अर्णव म्हणतो की काळजी करू नको, मी मामाला सांगितलं आणि पाटीललाही सांगितलेलं आहे, मग ते त्याच्या मागावर जात आहेत. हे ऐकल्याबरोबर ईश्वरी म्हणते की ठीक आहे. ईश्वरीच्या डोक्यात नाही नाही ते विचार येऊ लागतात, कारण हा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो हे ईश्वरीला चांगलंच माहिती आहे. ईश्वरी अर्णवला म्हणत असते पण सर तो राकेश काहीही करू शकतो ना, आपल्याला विचार तर करावा लागणारच आहे. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला अर्णव सांगू लागतो की काळजी करू नकोस, तुम्ही सिंदूर मी आहे ना, मग अजिबात काळजी करायची गरज नाही. जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे त्या तोपर्यंत कोणत्याही गोष्टींचा विचार करू नकोस. अंजली ताईलाही काही होणार नाही आणि तुलाही काही होणार नाही, मी तुझ्यासोबत आहे ना, असं इकडे ईश्वरीला अर्णव सांगत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर तुम्ही आहात ना म्हणून तर एवढं सगळं व्यवस्थित होतंय, असं सुद्धा ईश्वरी सांगू लागते. तेव्हा तिथे सुप्रिया येते आणि विचारू लागते काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा दोघंही सांगू लागतात की नाही नाही तसं काही प्रॉब्लेम नाहीये. मग ईश्वरी आईला म्हणते की ठीक आहे. तेवढ्यातच अर्णवला फोन येतो, कारण राकेश ज्या गुंडांना पैसे द्यायला गेलेला असतो तिथे मामा आणि पाटील दोघंही पोचलेले असतात आणि त्यांना बरोबर कळलेलं असतं की हा राकेश कुठं गेलेला आहे आणि अंजलीकडून घेतलेले पैसे त्या गुंडांना देण्यासाठी राकेश तिथे गेलेला आहे ही गोष्ट आता लक्षात आलेली असते. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणतो की चला, म्हणजे फायनली ह्या माणसाची काहीतरी दुखरी नस आहे जी आपल्या हाती लागलेली आहे. आता मात्र इकडे ईश्वरी विचार करू लागते. ईश्वरीला अर्णवने काही सांगितलेलं नसतं. ईश्वरी म्हणत असते की काय झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव उठलेला असतो आणि नळाच्या नळा पाणी नळाला जिथे येतं तिथे गेलेला असतो आणि तिथं असलेल्या बायकांना तो मदतही करत असतो. सगळ्यांना खूप भारी वाटत असतं, किती हॉट आहे, किती हँडसम आहे असं ते बोलत असतात. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर फक्त माझे आहेत आणि अर्णवचा हात पकडते आणि अर्णवला खेचतच तिथून घेऊन जाते. तेव्हा अर्णव म्हणतो काय झालं मी सिंदूर, काय करतेस तू हे सगळं? तेव्हा मात्र इकडे ईश्वरीने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि तो म्हणतो की झालं, पुन्हा तू जलस झालेले. ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, जलस नाहीये, माझं प्रेम आहे तुमच्यावरती आणि तुम्ही माझे आहात, माझा नवरा आहात ना, असं ती सांगते. अर्णव मात्र उड्याच मारू लागतो आणि नेमकं काय घडतं, दुपारी अर्णवला एका कामासाठी बाहेर जावं लागतं आणि अर्णव बाहेर चाललेला असतो. ईश्वरीला सांगतो की काळजी करू नकोस, मी येईल, एक दोन तासाचं काम आहे आणि ते झालं की मी परत येईन, असं सांगून अर्णव निघालेला असतो. आणि तेव्हा मात्र आता ईश्वरीला माहिती असतं की अर्णव असं का म्हणत आहे, कारण राकेशला माहिती आहे की हे इकडं आहे ईश्वरी, तर राकेश कोणत्याही थराला जाऊ शकतो, ही गोष्ट इकडे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून तर आता सगळेजण म्हणू लागतात की काळजी करू नका. तेव्हा अर्णव म्हणतो की काळजी करायची नाहीये, तुम्ही आहात सगळेजण, तरी पण तो राकेश जो आहे ना तो काही सांगता येत नाहीये, तो कसा वागेल आणि काय करेल. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर काळजी करू नका, आम्ही आहोत ना सगळेजण, असं म्हणत आता ईश्वरी तिथं आहे. आणि मग मात्र अर्णव निघून जातो आणि नेमका राकेश घरी येतो. ईश्वरीची आई आणि नमू दोघीही आतमध्ये असतात. राकेश येतो आणि येऊन ईश्वरीला पाठीमागून मिठी मारतो. ईश्वरी बिचारी घाबरून जाते, तिला कळायचं बंद होतं. पण अर्णवने तिला सांगितलेलं आहे की मिस इंदोर, तुला घाबरण्याची अजिबात गरज नाही. जोपर्यंत तुझ्यातली नारी शक्ती जागी होत नाहीये तोपर्यंत तो राकेश असाच वागत राहणार आहे, त्यामुळं तुला खंबीरपणे उभं राहायचं आहे, असं अर्णवने तिला सांगितलेलं असतं. आणि ईश्वरी त्या गोष्टीसाठी तयार होते आणि तिथं असलेलं दांडकं घेते आणि त्या राकेशची धुलाई करतायत, कारण मागच्या वेळेस तिने त्याला मिरचीची धुरी दिलेली होती आणि आता ईश्वरीने दांडक्याने धुलाई केलेली असते. तेवढ्यात अर्णव तिथे येतो आणि म्हणतो की माझी बायको वाघी नाही वाघीण, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ईश्वरी म्हणते की कसा वाटला इंदोरी झटका, मागच्या वेळेस दिली होती ना मिरचीची धुरी, तेवढी कमी पडली का, म्हणून आता हे सगळं चाललेलं आहे. अर्णवला तर माहीतच नसतं की मिरचीची धुरी दिलेली म्हणजे काय केलेलं, कारण अर्णवला कुठे ईश्वरीने सांगितलं होतं की काय झालेलं आहे ते. आता ईश्वरी अर्णवला बोलत असते आणि मग मात्र अर्णवला धक्का बसतो, म्हणजे नक्की काय झालेलं होतं हे सगळं आता अर्णवच्या लक्षात येतं. त्या दिवशी ईश्वरीला यायला उशीर जो झालेला होता तो कशामुळे झालेला होता हे सत्य अर्णवच्या समोर आलेलं असतं. आणि अर्णव पण त्या राकेशला लाता घालतो, रक्तबंबाळ केलेलं असतं दोघांनी मिळून, आणि त्या राकेशला हाकलूनही दिलेलं असतं. आणि त्यानंतर ईश्वरीने अर्णवला घट्ट मिठी मारलेली असते आणि अर्णवच्या मिठीत ती सुखावलेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.